तर नमस्कार मित्रांनो, आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि काय झालंय, तर आता मी लाइटिंग करणार आहे, इथं पूर्ण लाइटिंग करणार आहे. तर हे आहे, हे गेल्या वर्षी आणलेलं तोरण आहे, हे जुनं आहे. आणि त्याचबरोबर मी हे बघा, हे नवीन आणलेलं तोरण आहे, हे दोन दिवसापूर्वी आणलंय. आणि तसेच पंत्या पण आणल्या आहेत. तर आता मी लाइटिंग करणार आहे, तर चला बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक तोरण लावून झालंय, आता दुसरं तोरण लावणार आहे. तर बघतोय, विचार करतोय की त्याच्या खालीच दुसरं तोरण लावायचं, म्हणजे ते खाली जास्त वाटेल. तर बघतोय आता दुसरं तोरण कुठं लावायचं ते. तर मित्रांनो, काय झालं होतं माहिती का, हे जर नवीन तोरण आणलंय तर दुकानात घेताना चालू होतं आणि घरी येऊन बघतो ना तर एकदम डीम पेटायला लागलं, म्हणजे चालायचंच बंद झालं. म्हटलं काय झालं की दुकानात चालू होतं, इथं का बंद झालं? मला दोन दिवस टेन्शन आलं अक्षरशः. मग आज जेव्हा मी इथं बघितलं ना, प्लग हे जे खोलून बघितलं तेव्हा कळलं की दोन वायर एकामेकाला जॉईंट होत होते, त्याच्यामुळे बंद झालं होतं. तर आता मी चांगलं ते हे केलं, सगळे चेक केले. हे बघा, इथपर्यंत लाईन, इथून खालीपर्यंत लाईन पूर्ण चेक केली. जेव्हा इथं आलं तेव्हा एक एक दोन्ही वायर एकामेकाला हे झालं, जॉईंट झालं, त्यामुळे ते चालू नव्हतं. आता झालेलं आहे आणि एकदम मस्त काही मल्टी कलर घेतला होता, एकदम चांगलं चालू आहे. आता ह्याच्या खाली मी लावतोय, तर बघा लावून झालेलं आहे. आता मी काय केलंय, पंते आणले आहेत, जे लाईटीवरच्या पंते असतात ते ह्या पट्ट्यांमध्ये लावणार आहे. जिथं इथं बॉर्डर आहे त्या बॉर्डर लावणार आहे.
तर मित्रांनो, आपल्या पंत्या पण लावून झाल्या आहेत आणि तशीच तोरणं पण लावून झाली आहेत, बघू शकता. आणि तोरणांना सगळ्यांना मिळून मी एकत्र जो आमचा बाहेरचा प्लग आला आहे तिथूनच सगळ्यांना मी इथं जॉईन केलेलं आहे. म्हणजे सगळं टोटल ही दोन तोरण आणि एक पंती आणि तसेच इथं आपण कंदील लावणार आहे इथं, तर कंदिलाचा बल्ब, असे सगळे चार एकत्र चालू होणार आहेत. आणि तुम्हाला मी दाखवतो आता हे. तर मी आता लाईट चालू करतो आणि हे बघा, याच्या आतमध्येच इथं बटन आहे आणि हे बघा आपलं तोरण आणि पंत्या, हे बघा पंत्या पण चालू झालेल्या आहेत. आणि आता काय झालं की दिवस आहे त्यामुळे तुम्हाला लाईट एवढी दिसत नाही आहे. तर मी संध्याकाळी पूर्ण पुन्हा एकदा तर संध्याकाळी पुन्हा एकदा मी याचा एक कंदील लावल्यानंतर एक व्हिडिओ बनवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण तोरण पण दिसेल आणि कंदील पण दिसेल आणि तेव्हा रात्रीच्या वेळी पूर्ण लाईट व्यवस्थित दिसेल. तर कसं वाटलं नक्की सांगा. Thank you.